बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी एक नवीन फॉर्म्युला तयार केला आहे. त्यात गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यावर केंद्रित आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीतून वगळावे अशी त्यांची भूमिका आहे, जेणेकरून गरजूंना याचा योजनेचा फायदा मिळेल. कर्जमाफीसाठीच्या प्रमुख मागण्या. या मागणीसह बच्चू कडू यांनी इतरही काही मागण्या सरकारसमोर ठेवल्या आहेत. त्यात एक आहे सर्वसमावेशक कर्जमाफी. केवळ पीक कर्ज नव्हे, तर पॉली हाऊस, शेडनेट, जमीन सुधारणा आणि सिंचनासाठी घेतलेल्या सर्व कर्जांचा कर्जमाफीमध्ये समावेश करावा. दुसरी, 7 वर्षाची सवलत. शेतकऱ्यांना सर्व कर्जासाठी 7 वर्षाचा सवलतीचा कालावधी, ग्रेस पिरियड असावा. तिसरी, ग्रामीण कुटुंबांना अनुदान. शहरातील कुटुंबांप्रमाणे ग्रामीण कुटुंबालाही 5 लाख रुपयापर्यंतचे अनुदान द्यावे. आणि चौथी योजना, डिजिटल इंडियाचा वापर. डिजिटल इंडियाच्या मदतीने 5 ते 10 मिनिटात गरजू शेतकऱ्यांची ओळख पटवून कर्जमाफीचा लाभ देता येऊ शकतो. पाचवी, पीक काढणी खर्चाची भरपाई. पेरणीपासून काढणीपर्यंत सर्व खर्च महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून मिनेरगा भरून काढावा जावा. अशा काही प्रमुख मागण्या बच्चू कडू यांनी सरकारसमोर ठेवल्या आहेत.